अंगणवाडी सेविकांचं मुंबईतलं आंदोलन आता स्थगित करण्यात आलेलं आहे. मात्र राज्यभरात अंगणवाडी सेविकांचा संप हा सुरूच राहणार आहे. वेतनवाढ, पेन्शन, महागाई भत्त्यासह विविध मागण्यांसाठी हा संप आहे आणि मागण्या लवकरात लवकर पूर्ण करू असं मंत्री गिरीश महाजन यांनी आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. मंत्री गिरीश महाजनांच्या आश्वासनानंतर मुंबईतलं आंदोलन मात्र स्थगित करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण. निखिल, अंगणवाडी सेविकांचं मुंबईतलं आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे, काय माहिती आहे?
नक्कीच अमित, पाहायचं झालं तर गेल्या महिनाभर आहे ते आंदोलन विविध क्षेत्रावरती अंगणवाडी सेविकांचं सुरू आहे. गेल्या तीन दिवसापासून Anganwadi Sevika आहेत त्या मुंबईतील आझाद मैदानावरती ठिय्या मांडून होते. या या ठिकाणी ठिय्या आंदोलन आहे ते त्यांनी केलेलं होतं. आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आझाद मैदानावरतून उठणार नाही अशा प्रकारची भूमिका देखील त्यांनी घेतलेली होती. परंतु हे जे आंदोलन आहे ते आता मुंबईमधील आझाद मैदानावरील स्थगित करण्यात आलेलं आहे. तर यापुढील जे आंदोलन सुरू राहील ते जिल्हा पातळीवरती सुरू राहील. वेगवेगळ्या प्रकारे हे आंदोलन घेण्याचं आवाहन देखील या ठिकाणी कृती समितीकडून घेण्यात आलेलं आहे. तर या तीन दिवसाच्या आंदोलनाने सरकारने आम्हाला यासाठी या ठिकाणी चर्चेसाठी बोलावलं आणि या ठिकाणी आहे ते सरकारने देखील चर्चा करण्यासाठी त्यांची तयारी दाखवली आणि त्या माध्यमातून ह्या संपूर्णपणे मागण्या आहेत त्याचा विचार करण्याचं देखील सरकारने सांगितलं असल्याचं या ठिकाणी कृती समितीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पाहायचं झालं तर हे आंदोलन जरी या ठिकाणी स्थगित झालं असलं तरी पण महाराष्ट्राच्या जिल्हा पातळीवरती विविध ठिकाणी आहे हे आंदोलन सुरूच राहणार आहे आणि या माध्यमातून अंगणवाडी सेविकांचा एकच मागण्या ज्या आहेत त्या मागण्यांसाठी विविध ठिकाणी Anganwadi Sevika उपोषणाला बसल्याचा आपल्याला जिल्हा पातळीवरती पाहायला.
नक्कीच निखिल, आपल्यासोबत कमलाताई परुळेकर सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत, अंगणवाडी कर्मचारी नेत्या आहेत त्या, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कमलाताई, खरं तर आश्वासन मिळाल्यानंतर मुंबईतलं जे आंदोलन आहे ते स्थगित करण्यात आलं, पण राज्यभरामध्ये आंदोलन नेमकं कसं असणार आहे?
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा चार डिसेंबर पासून हा संप चालू आहे. काल महिना झाला पूर्ण आणि सरकार आणि जिल्हा प्रत्येक जिल्ह्यातून आणि प्रकल्पातून अशी आंदोलनं, जेल भरो झालं, सत्याग्रह झाला, मोर्चा झाला, पण सरकार काही फार गांभीर्यानं बघत होतं या मोर आमच्या आंदोलनाकडे असं वाटलं नाही. म्हणून मुंबईमध्ये तीन आणि चार तारखे म्हणजे तीन तारखेला बसायचं आम्ही ठरवलं होतं आणि त्या दिवशी काही सरकार आमची आमच्या मागण्या मान्य करेल. महत्वाच्या मागण्या म्हणजे मानधनवाढ होतं, पेन्शन होतं, ग्रॅज्युएटी होतं आणि भाडेवाढ होतं आणि पोषण आहाराचे दर वाढवून देणं, अशा चार पाचच मागण्या महत्वाच्या आम्ही हायलाईट केल्या होत्या आणि सरकारनं त्याबाबत काहीतरी लवकर निर्णय घ्यावा असं आम्हाला वाटलं होतं. आम्ही संप करण्यामध्ये घाई अजिबात केलेली नव्हती, कारण आधी बोलणी खूप सरकारशी झाली होती. नुसतं दरवेळेला आश्वासनं द्यायचं आणि पुढे ढकलायचं असं होत होतं. निर्णायक आम्हाला हे पाहिजे होतं रिझल्ट, म्हणून आम्ही तो संप चालू केला आणि तो ठेवला होता. तीन तारखेला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला सरकारकडून.
दीपक केसरकर शिक्षण मंत्री आहेत राज्याचे, ते सरकारच्या वतीनं आम्हाला भेटायला आले मोर्चाला. जवळजवळ दहा पंधरा हजार मोर्चेकरी सगळं आझाद मैदान भरून गेलेलं होतं. त्यांनी पाहिलं आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांचा निरोप सांगितला की मुख्यमंत्री तुम्हाला उद्या भेटतील आणि आता ते नाही आहेत आणि त्यामुळे तुम्ही संप मागे घ्या आणि आम्ही सकारात्मक आहोत. ज्यांच्यावर कारवाई केली आहे त्या अधिकाऱ्याला आम्ही त्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगू आणि त्यांना कारवाई मागे घ्यायला सांगू, असंही त्यांनी सांगितलं होतं. पण तरी पण बायकांचा आमचा विश्वास राहिला नाही आणि म्हणून मुख्यमंत्री भेटेपर्यंत आम्ही काही मागे घेणार नाही असं ठरवलं. आणि दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट म्हणता म्हणता त्याच दिवशी म्हणजे पहिल्याच दिवशी तीन तारखेला आम्हाला मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ एक तास दिला. ही पण चांगली सकारात्मक गोष्ट आहे. पण मानधनवाढ किती देणार हे काय ते सांगायला तयार नव्हते आणि ते सांगत राहिले की मानधनवाढ तुम्हाला एप्रिलमध्ये दिली आहे त्यामुळे लगेच नाही देता येणार. कोतवालांना दोन वेळेला देता येते, सरकारी कर्मचाऱ्यांना देता येते, आम्हाला का नाही, असा आमचा हट्टाग्रह होता. पण त्यावेळेला आम्ही दीड हजाराचंच कबूल का केलं होतं, तर पेन्शन आणि ग्रॅज्युएटी हे दोन्हीही त्याच्याबरोबर देणार असं विधानसभागृहामध्ये त्यावेळेचे मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं होतं.
हम्म हम्म बर.
आणि विधानसभागृहात सांगितलेल्या गोष्टी टाळता येत नाहीत, त्याच्यावर हक्कभंग होतो. आम्ही नाही केलं, परंतु ते त्या म्हणून त्यावेळेला दीड हजार, पण दीड हजार जरी वाढला तर महागाई किती वाढली, आणि म्हणून आमचा आग्रह होता की आम्हाला मानधनवाढ मिळायला पाहिजे.
बरोबर, नक्कीच. धन्यवाद कमलाताई, तुम्ही पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. निखिल, तुमचेही आभार.